500 दिले तर इतका हलकट असतो का देव? आणि भक्त त्याच्याहून हलकट. 500 रुपये करता देव उठतो ना. आपले लोक 1500 किलोमीटर जातात आणि मग 500 रुपये देऊन पाया पडतात. वारकरी संप्रदाय झाले का असं कधी? तुम्हाला पांडुरंगाने आडवं केलंय की महाराज? एकच देव आहे. कोणत्याही जातीतला धर्मातला माणूस जा आणि त्याच्या पायाला हात लावा तरी तो बाटत नाही, त्याला पांडुरंग म्हणतो. देव बाटला नाही पाहिजे. कोणीतरी हात लावला तर बाटतो, देव थोडंच शुद्ध. त्याला हात लावला तर तुम्ही शुद्ध व्हायला पाहिजे, त्याला देव म्हणतो. ज्याच्या स्पर्शानं लोखंडाचं सोनं होतं ते परिसी, आणि ज्याच्या स्पर्शानं सामान्याचा संत होतो त्याला पांडुरंग म्हणतात. ही क्षमता आहे महाराज त्याची. आणि त्या पांडुरंगाला पांडुरंग पण ज्यांच्यामुळे आहे त्यांचं नाव ज्ञानोबा माऊली. पूर्ण महाराष्ट्रात आता आता महाराज शिक्षणासाठी आतापर्यंत जात बदलावं लागत होती आतापर्यंत. बरोबर. ऋषिकेशला जर तुम्ही गेली, तुम्ही म्हणजे आमच्यासारख्याला जावं लागते. जर गेले की महाराज मंडळी, ते अगोदर विचारायचे कहा से आए हो, ते महाराष्ट्र से आए. महाराष्ट्र म्हणलं का त्यांची शिर उठती पहिल्यांदाच. पण तुम्ही ब्राह्मण हो का नाही म्हटलं तर विषय तेच खाल्ला जरा, तुमचं शिक्षण भेटणार नाही. जर असाल तर कोणते ब्राह्मण आहेत, कोणती शाखा, कोणता वेद, कोणता उपवेद, पूर्ण अभ्यास करणार आणि मग तुम्हाला शिकायला घेणार. आमच्या अगोदर ज्या काही बॅच झालेल्या आहेत 20 वर्षाच्या खालच्या शास्त्री, ते काय करायचे, अगोदर इथून महाराष्ट्रातून एखादा गेला कधी शिकवायचे त्याला, इथं आपल्याला खोटं बोलायचं, जात काही असो पण यांना सांगायचं की आम्ही ब्राह्मण आहे. आणि तेवढं थांबायचं नाही, तैत्तिरीय शाखा, शुक्ल यजुर्वेदीय शाखा, अमुक अमुक असं सांगितलं, ठरून प्लॅनिंग असायचं. ते महाराष्ट्रातून एक जण तिकडे गेला, इथं पण दिवा लागला नव्हतं, पण तिथं जाऊन पोहोचला, आपल्या मुलांनी शिकवलं असं असं सांगायचं. समोरचे म्हणले, आता ते ब्राह्मणाचं काय असतं, खाली सोवळं, वरून जानवं, त्रिपुण लावलेला, आणि तो ऑरा तयार होतो, त्याची भीती निर्माण होती माणसामध्ये. असे बाकीचे ब्राह्मण बळी बसलेली, त्याने विचारलं जरा चांगल्या आवाजात, कहा से आए हो? महाराष्ट्र से. कोण हो? ते बोले ब्राह्मण. आता इतक्या आवाजात बोलल्यामुळे गेलं घाबरून. तर कोण से ब्राह्मण हो? ते पण शेतकरी ब्राह्मण. किती वाईट आहे महाराज. मग अशा वेळेस तरी विचारा नेमकी कोणसा ब्राह्मण होत आहे, तर आमच्यासारखे सांगतात की महाराष्ट्रात असतो.
ज्ञान पाहिजे ते सुद्धा काही जगातलं संसारिक ज्ञान नाही, पारमार्थिक ज्ञान पाहिजे तरी सुद्धा जात बदलावं लागत होती. तुमच्या जातीसह ज्यांनी स्वीकार केला ते फक्त ज्ञानोबा आहेत. एकमेव माऊली म्हणून आज त्या माऊलीचं भगवानगडावरती मंदिर चालू आहे. आणि फरक असा आहे महाराज, तुम्ही ST मध्ये फिरता, तुम्हाला जास्त अनुभव. मुंबईला जा, मुंबईच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर भिकारी भीक मागतो. आता नगरचं स्टँड आहे, इथं बाहेर भिकारी भीक मागतात, पाथर्डीच्या बस स्टॉप बाहेर मागतात, रस्त्यावर मागतात. जिवंत माणसं आहेत, तोंडानं भीक मागतात. बरं, तोंडानं भीक मागून पाहिजे काय त्यांना? 10-5 कोटी का आमदारकीच तिकीट पाहिजे का झेडपीचं पाहिजे, काय पाहिजे? रुपये 2 रुपये तरी सुद्धा कोणी देत नाही. ईश्वरानं निर्माण केला आत्मा आहे. तुम्ही आहात, मी आहे, संत आहेत, असा ईश्वराने जन्म दिलाय हो त्यांना. शरीर आहे, सगळं आहे, जिवंत माणसं तोंडानं भीक मागतात, कोणी रुपये 2 रुपये देत नाही. 60 वर्ष झालेत भगवान बाबाला जाऊन, त्यांच्या नावानं कोटीत पैसा गोळा होतो, याला खानदानी संत म्हणतात. कोटीत महाराज, आता सध्या तर 1 कोटीच्या पुढेच आकडा आहे. त्याचे आकडे होतात, त्याचे आकडे ऐकले का बाकीचे वाकडे होतात. तर काही कारण आहे का महाराज? ज्याला द्यायचं त्याला देव देतो ना, बाकीचे टेन्शन घ्या. मला द्यायचं, मला बाबा एवढ्या पैशाचं काय करते, मी तुला काय करायचं? ज्याला भेटले तो विचार करीत ना काय करायचंय काय नाही करायचं. भगवान बाबाचं वाक्य, भगवान बाबा असतानाच बाबाचं वाक्य, बाबा म्हटले मी जरी उद्या नसलो, मी नसलो, माझ्या टांग्यात माझ्या नावाचं दगड ठेवून महाराष्ट्रात फिरवा, येताना सोन्यानं भरून टांगा मागायल्याशिवाय राहणार नाही. याला ऐश्वर्य संपन्न म्हणतात. ऐश्वर्य संपन्न आहेत का ऐश्वर्य आलं, त्याचं नाव ज्ञानेश्वरी. आणि ती वाचा हे संताचा दंडक. आजपर्यंत तिला कोणी वाचलेलं नाही, हा इतिहास. जो कोणी वाचतो तो संत झाल्याशिवाय राहत नाही. आता आपलं एवढं अवघड आहे महाराज, आपण कोणालाही संत म्हणतो. आपला संत म्हणजे इतका अवघड संत आहे. एक जण तर मला गाडी पंक्चर झाली होती, नाही लक्षात आलं, आणि आमच्या गुरुच्या मनात आलं आणि टायरात हवा भरली. तो मला शास्त्रीजी तुम्हाला काय वाटतं आमचे गुरु कसं काय आहेत? म्हणलं पंक्चर काढणार आहे. गुरु कोण म्हणलं अशाला महाराज? टायरात हवा भरतो तो पंक्चरवाला आहे. तुमच्या मस्तकात अहंकाराची गेलेली हवा जो काढतो त्याला संत म्हणतो. कोण संत आहे महाराज? ज्ञानेश्वरी ज्याच्या वाचनात येतो संत आहे. 700 वर्षात जेवढे संत झाले हे ज्ञानेश्वरीच्या उदरातून बाहेर पडलेले संत आहे.
आता ते काय आपल्याला प्रमाण सगळे माहिती, पण प्रमाणाची एवढी घाई होते कधी कधी प्रमाण राहून जातं, माणसं पुढे जातात. रवींद्र महाराज सगळे पाहतात महाराष्ट्रामध्ये. काही काही गावात असे भाग्यवान टाळकरी हरिपाठ घेताना एवढ्या स्पीडने हरिपाठ घेतात, हरिपाठ माग राहतो आणि हे पुढे जात आणि पुढे जाऊन म्हणतात पापाचे कळप
पळती पुढे.
पण नेमके कोण कळपात आहेत काय माहिती. विठाला. आणि पुण्य असं आहे महाराज, ते अशी कास बदलत नाही. पुण्य तुम्हाला सदैव काम आहे. आज या घडीला वृंदावनमध्ये एक महात्मा आहे. नेमकी पुण्यतिथी का करायची त्या हिशोबाने सांगतो बरं का. एका वाक्यामध्ये 20 वर्षापासून किडण्या गेलेल्या आहेत, पिवळे कपडे घालतात, इंस्टाग्राम फेसबुक युट्यूबला दिसतात तुम्हाला आणि सगळ्या भारताला माहिती, सेलिब्रिटी जायला लागले तेव्हापासून तर सगळा भारत पाहतो. पिवळे कपडे घालतात, 20 वर्षापासून किडनी नाही, चेहऱ्यावर एवढं तेज आहे महाराज आणि बोलण्यात एवढी प्रतिभा आहे. त्यांची वाणी आणि चेहरा जर पाहिला तर विचारावं लागतं, महाराज खरंच किडनी आहेत की नाही तुमच्या, खरंच किडनी? आणि आपल्यातल्या काही लोकांचे चेहरे पाहिले तर विचारावं लागतं तुमच्या गेल्या का? एवढे वाईट मार काय झालंय तेच कळत नाही. आम्ही तर शिकत असताना एसटीने प्रवास करायचो, परभणीहून इकडे यायचो, शिवरात्रीला कीर्तन होतं म्हणून गावाकडे येत होतो. येत असताना आमच्या शेजारी एक म्हातारा माणूस होता बरं का भाऊ, आणि त्याचे नातू ते शेजारी होती दोन चार. आता नातू कोणाची बोला ना तुम्ही, नातू त्याचेच येत नाही. आणि ते बिचारे हसायचे, उड्या मारायचे, खेळायचे, याला टेन्शन. हा त्यांना म्हणायचं का बस, काय म्हणायचं, नातू कोणाचे आणि गबसा कोण म्हणते? अहो ज्याला स्वतःचे नातू हसलेले सहन होत नाहीत त्याला वारकरी सहन होईल का? ज्याला साधा वारकरी सहन होत नाही त्याला देव भेटलेले ज्ञानोबा तुकोबा आणि भगवान बाबा सारखे संत कधी सहन होईल? सहनच होत नाहीत, सामान्याला विशेष कधी सहन होत नाही. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. संताला त्रास देतात लोक, याच्यासाठी देतात महाराज, हे सुखी काय हे डोळ्याला देखवत नाही. संसाराच्या अज्ञानात होरपळून निघणाऱ्या माणसाला ज्ञानाच्या अत्युच्च शिखरावर पोहोचलेल्या संताचं हृदय किती गारव्यात न्हाल्यालं हे कधी कळू शकत नाही. विठाला.
पांडुरंगाचं पांडुरंग पण ज्ञानोबरायामुळे टिकून, आणि त्या ज्ञानोबरायांनी संजीवन समाधी घेतली महाराज. 21 वर्ष 3 महिने आणि 5व्या दिवशी, 22 23 काही नाही बरोबर, करेक्ट आकडा आहे. 21 वर्ष 3 महिने आणि 5व्या दिवशी. आणि आपल्या इकडे 95चा म्हातारा झाला तर तो महाराज असं इंजेक्शन मारा, शतक झालं पाहिजे. म्हणलं काय महाराष्ट्र बुडवायचंय? जगून करणार का? एकदा या शरीरानं त्राण सोडला, एकदा कानानं ऐकायचं बंद झालं, डोळ्यानं दिसायचं बंद झालं, दात पडली, बरं केस तरी कोणावर काढणार तुम्ही मला सांगा ना. दात पडले कोणावर केस करणार, केस पिकले केस कोणावर करणार? निसर्ग असा आहे महाराज, तो माणसाला बदलवत राहतो. या निसर्गावर विजय प्राप्त करण्याचा जो प्रयत्न करतो तो खरा संत आहे. आणि भगवान श्री ज्ञानोबारायांनी स्वतःला थांबवलं. एक त्या ज्ञानोबराचा संजीवन समाधी सोहळा ज्यांनी चालू केला ते तुकोबाराय. त्या तुकोबारायची समाजानं बीज चालू केली. माऊलीनं पांडुरंगाची ओळख केली, त्याचा परिणाम माऊलीचा संजीवन समाधी सोहळा सुरू झाला. माऊलीचा सोहळा सुरू केला तुकोबारायांनी, त्याचा परिणाम तुकोबारायची बीज चालू झाली. तुकोबारायची बीज ज्या महाराष्ट्रातल्या संतांनी चालू केली, आज त्यांची पुण्यतिथी होती, त्याच्यापैकी भगवान बाबा वामनभाऊ सारखे महात्मा. आणि यांची पुण्यतिथी जे करतात त्यांच्यावर श्राद्धाची गॅरंटी नाही. लक्षात आलं? अहो काही मूर्ख लोक आम्हाला म्हणतात बाबा आमच्या वडिलाचं वर्षश्राद्ध कधी, आम्हाला काय माहिती नाही, बाप त्याचा वर्षश्राद्ध आम्ही घालायचं. एक जण तर म्हणला महाराज दहावा उपता द्यायचा होता. हे पाहायला भेटतं महाराज, नावा सकट माहिती. मुंबईचं कीर्तन करून मी एकदा खोपोली साईड येत होतो. डॉक्टर धर्मेंद्र जावळे म्हणून त्याचा आश्रम आहे त्या ठिकाणी कोलारचे. त्याने विनंती केली की बाबा आमच्या आदित्य आश्रमला भेट द्या. आता आम्हाला अशा ठिकाणी भेट द्यायला गेलो, नावीलाच झाला आमचं. 12 म्हाताऱ्या होत्या अवधेश महाराज, 12 पैकी आजही आहेत. 12 पैकी 11 म्हाताऱ्याचे मुलं कॅनडामध्ये सेटल आहेत. कॅनडामध्ये 25,000 रुपये महिन्याला पाठवतात. त्याच्यापैकी 6 म्हाताऱ्या मेल्यात, आतापर्यंत वारल्यात. त्यांनी सांगितलंय फक्त व्हिडिओ कॉल करून ठेवा आणि थोडीशी रेकॉर्डिंग करून ठेवा, तुमच्या पद्धतीने तुम्ही सगळे हँडल करून द्या, पैसे पाठवून द्या. किती वाईट आहे. त्याच्यापैकी एकाची तर तिथलीच त्याच गावामध्ये करोडपती आहेत, संस्कार कमी. ईश्वराचे आणि संतांचे संस्कार जर असले ना तो माणूस मोठा होतो. तुम्ही अभ्यास करून पहा, ज्याचे संस्कार मोठे आहेत तो खरा मोठा माणूस आहे. पैशाचं काय हो, आणि म्हणून वारकरी संप्रदाय एकमेव असा संप्रदाय, पैशाच्या बाबतीत गरीब असू शकतो पण आनंदाच्या बाबतीत श्रीमंत संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. आनंदानं भरलेला संप्रदाय आमचा वारकरी. पंढरपूरला जर निघाला, धोतर फाडलेले, कपडे मिळालेले, गाबाळ घेऊन निघतो महाराज. सकाळी भाकर खाल्ली, दुपारी भेटेन का नाही कोणाला माहिती. अन्न घेऊन निघतो, पंढरपूरला चाललाय, खायला भाकर नाही, कपडे मळालेले, खिशात पैसे नाही. पण महाराज त्या क्षणाला आणि त्या वेळेला जर माऊलीचं भजन चालू झालं, एवढ्या आनंदानं नाचतो आणि आनंद त्याच्या चेहऱ्यावरून एवढा ओसंडून वाहतो, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून 50 लाखाच्या गाडीत बसणाऱ्याचा चेहरा पडतो. याला वारकरी संप्रदायाची श्रीमंती म्हणतात. हे ताकद आहे महाराज. आणि हे नक्षिकांत सौंदर्य मुळात ज्यांच्यात भरलेले ते भगवान बाबा आहेत. ज्ञानेश्वरीचं लेकरू किती देखणं आणि ऐश्वर्य संपन्न असतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे भगवान बाबा आहे. दिसण्याला काही लिमिटेशन्स नाहीत. आणि या जगामध्ये महाराज अलीकडच्या काळामध्ये हिरो आणि हिरोईन्स लोक पण चांगले दिसतात, पण त्याच्या मूर्त्या कोणी बांधत नाही, कोणी अभिषेक करत नाही, कोणी मंदिर होत नाही. दिसण्यापेक्षा देखणे पण आणि चारित्र्य संपन्न जे आहेत त्यांची महाराष्ट्रात पूजा होते.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची
छान प्रमाण दिलं बरं. राजस सुकुमार मदनाचा आवडीचं प्रमाण आहे आमच्या. एवढं छान आहे महाराज. भगवान बाबा एवढे देखणे होते. सहसा ब्राह्मणाच्या स्त्रिया घराच्या बाहेर येत नाहीत बरोबर, आणि बाबाच्या काळात तर येतच नव्हतं. पण भगवान बाबा जर पैठणला दिंडी घेऊन गेली षष्टीशी, जहागीरदार असणाऱ्या शांतीब्रह्म एकनाथ महाराजच्या घरातल्या बाया पैठणच्या बाहेर भगवान बाबाची दृष्ट काढण्यासाठी आडव्या यायच्या, इतके बाबा देखणे होते. देखणे पण आहे एक, आणि दुसरा टप्पा बारीक आहे का बरं? हा माईक याला जन्माला घालायला ज्ञान लागतं, ऑपरेट करायला आणखीन लागतं. गाव जन्माला घालायला ज्ञान लागतं, ऑपरेट करायला जास्त लागतं. तालुका, जिल्हा, देश निर्माण करायला ज्ञान लागतं, ऑपरेट करायला जास्त ज्ञान लागतं. आणि ईश्वराची किमया अशी, एकासारखं डबल ताजमहल कोणी बांधतो, दुसरा ताजमहल अजून परत येत नाही. राजगड, रायगड, चित्तोडगड, भगवानगड, तारकेश्वरगड, गहिनाथगड कोणी बांधतो, दुसरा परत निर्माण होत नाही. आणि महाराज, हे आता तुमच्या लक्षात आलं असं ना, आपल्याकडे पहिल्यांदा असं म्हणायचे, कोण सुशिक्षित आहे, कोण साक्षर आहे. ज्याला स्वाक्षरी करता येते तो कोण आहे? ज्याला सिग्नेचर मारता आणि ज्याला अंगठा मारावा लागतो तो काय भाऊ? अंगठे म्हणजे काय येतो? आधार कार्डवर तुम्ही सगळ्यांनी काय केलंय आता? सही केली का अंगठा? बोला ना. म्हणजे आता सरसकट माणसं काय झाली? पण नेमके सुशिक्षित आताचे माणसं आहेत का जुने माणसं होती? महाराज, या जगात सिग्नेचरची डुप्लिकेट होऊ शकते, स्वाक्षरीची आणि सहीची डुप्लिकेट होती. 800 कोटी लोक जगात आहेत, अंगठ्यासारखा अंगठा नाही, त्याला देव म्हणतात. ही देवाचं देवपण विशेषतः आहे.
म्हणून आधार कार्डवरती अंगठा घेतलेला. संपूर्ण सृष्टीसारखं निर्माण करणारं कोणी नाही. ईश्वरानं केली तरी पण आमचे संत म्हणतात काय हरकत नाही, केली असेल, काय सांगतात, एवढं काही विशेष. ईश्वरासारखी ज्यांना प्रतिसृष्टी निर्माण केली विश्वामित्र आहेत महाराज. सामान्य घरात आणि कुळात जन्माला येऊन गायत्रीचं पुरस्चरण करून 60,000 वर्षाची तपश्चर्या आणि कर्तृत्व एवढं मोठं आहे, ईश्वरासारखी प्रतिसृष्टी निर्माण केली. हे सगळं खरंय, पण विश्वामित्राचं भारतात मंदिर नाही. तुम्ही पाहिलंय का विश्वामित्राचं भारतात मंदिर का? एक मेनका आडवी आली, विश्वामित्राची माती झाली. कंपॅरिझन करून पहा भगवान बाबा सोबत. 60,000 वर्षाची तपश्चर्या आहे ना, प्रतिसृष्टी निर्माण केल्याचं कर्तृत्व आहे, पण तोच प्रसंग डोळ्यासमोर आला, इंद्रिय कापून रक्तातून तुळशी उगल्या.
तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे, देव दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्ती मंत दिसे शांतीची शोभा.
आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्ती मंत दिसे शांतीची शोभा.
खूप छान आरतीतलं प्रमाण दिले महाराज. तुळशी उगवल्या रक्त सांडिले जिथे महाराज. म्हणून आज महाराष्ट्रात भगवान बाबाचे मंदिर आहेत. 5000 वर्षात राजे काही पृथ्वीवर कमी झाले नाहीत. भारतात आणि भारताच्या बाहेर ज्या राजाच्या दरबारात कधी बाई नाचली नाही म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभे राहतात. कोणाचाही पुतळा, कोणाचंही मंदिर, कोणाची मूर्ती, कोणाचाही अभिषेक होत नाही. जे पृथ्वीचे एका काळचे मालक आहेत, या भारताचे सम्राट आहेत महाराज, कधीतरी पंतप्रधान राहिलेले आहेत, लक्षात सुद्धा नाहीत आता. नवीन पोरांना सांगावं लागतंय भारताचे पंतप्रधान होते, ते म्हणले हो असते ना, आम्हाला काही घेणे नाही. दिवसेंदिवस भारताच्या सम्राटाला काळ संपवत चाललेला आहे. जे टिकून आहेत 700 वर्षात प्रेयसी करताना बायकासाठी महल बांधणारे भरपूर झाली, पण 700 वर्षापासून त्यांचा खडा शिल्लक राहिला नाही. शिल्लक राहिली ती फक्त ज्ञानेश्वरी.
अजून जात नाही महाराज, मनातून जात नाही, गावातून जात नाही, शहरातून जात नाही, कुठूनच जात नाही. कारण तिच्यापासून, माणसापासून संत होण्याची प्रक्रिया अजून झालेली बंद नाही. ही ताकद आहे महाराज. आणि गुरुवारी बाबांच्या भाषेत तर गावाकडे राहणारा शेंबडं पोरगा असतो, त्याला कपडे घालायचे कळत नाही, खाईवर कोंडे लावतोय. जर आळंदीला गेला, 2 वर्ष माऊलीच्या सानिध्यात राहिला, काही नाही आलं तरी चालतं, फक्त कपडे घालायचे जरी आले, तो गावाकडे आला ना, सगळं गाव त्याच्या पाया पडतं, त्याला माऊलीचा आशीर्वाद म्हणतात. काय मान देतात माऊली, टिकवता आला पाहिजे फक्त. विठाला. आणि विशेषतः कोणाच्याही रक्तातून तुळशी उगायला काय तुळशी मोकळ्या नाहीत. प्रसंग एवढा चांगला आहे, ज्या निमित्तानं कार्यक्रम आहे त्या निमित्त आहे म्हणून ते सांगतोय. वारकरी संप्रदाय असा आहे महाराज, अवतारी जे आहेत ते संत आहेत. दोनच लोक संत आहेत, काळ आणि मृत्यू ज्यांनी जिंकलाय ते संत आहेत एक, आणि अवतारी जे आहेत ते संत आहेत दोन. आणि वारकरी संप्रदायात पहिले संत आहेत सदाशिवाचा स्वामी
अवतार निवृत्ती.
आज त्यांची पुण्यतिथी. निवृत्तीनाथ महाराजांची, दादाची, निवृत्ती दादाची आज पुण्यतिथी महाराज. ज्ञानोबराचे गुरु.
गयनी प्रसादे निवृत्ती दातारे,
प्रसादे निवृत्ती दातारे,
गयनी प्रसादे निवृत्ती दातारे,
गयनी प्रसादे निवृत्ती दातारे,
ज्ञानदेवा सारे चोजविले, ज्ञानदेवा सारे चोजविले,
ज्ञानदेवा सारे चोजविले, सारे चोजविले.
छान प्रमाणे गहिनी प्रसादी निवृत्ती दातार, पूर्ण वारकरी संप्रदाय ज्यांनी उभा केला ते ज्ञानोबर आहे.
निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे, कुळ हे पावन कृष्ण नामे,
कृपा केली पूर्ण, पावन कृष्ण नामे, पावन कृष्ण नामे.
सागर आहे का सारे निसा?
आनंद येते. निवृत्ती गहिनी कृपा केली, कुळ हे पावन कृष्ण.